News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात राज्यातील अकरा मतदारसंघात नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. यात तीनशे एकोणसत्तर उमेदवारांचे अर्ज पात्र ठरले होते. यातील एकाहत्तर उमेदवारांनी माघार घेतल्याने आता दोनशे अठ्ठ्याण्णव उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिली आहे. चौथ्या टप्प्यातील अंतिम निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची संख्या नंदुरबार अकरा, जळगाव चौदा, रावेर चोवीस, जालना सव्वीस, औरंगाबाद सदोतीस, मावळ तेहतीस, पुणे पस्तीस, शिरूर बत्तीस, अहमदनगर पंचवीस, शिर्डी वीस, बीड एक्केचाळीस अशी आहे. या अकरा मतदारसंघांमध्ये तेरा मे रोजी मतदान होणार आहे.
पुणे जिल्ह्यातील चौथ्या टप्प्यामध्ये एकूण तीन लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होती. त्याच्यामध्ये मावळ, शिरूर आणि पुणे या मतदारसंघासाठी नामनिर्देशपत्र माघारी घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता आणि विहित वेळेपर्यंत म्हणजे तीन वाजेपर्यंत नामनिर्देशनपत्र माघारी घेतल्यानंतर आता जे अंतिम उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत त्याच्यामध्ये मावळमध्ये तेहतीस उमेदवार आता ही निवडणूक लढवतील, शिरूरमध्ये बत्तीस आणि पुण्यामध्ये एकूण पस्तीस उमेदवार आता अंतिमरित्या नामनिर्देशित झालेले आहेत आणि हे ती हे या लोकसभा मतदारसंघामध्ये आता यासाठी हे उमेदवार आता नामनिर्देशित आहेत आणि त्याप्रमाणे तेरा मे रोजी यासाठी मतदान होईल. या आवश्यक जी काही मतदान प्रक्रिया आणि त्याच्याशी आवश्यक जो काही मनुष्यबळ, पोलीस या सर्व व्यवस्थापन व्यवस्थित झालेलं आहे आणि आता कर्मचारी प्रशिक्षण, ई व्ही एम कमिशनिंग इत्यादी प्रक्रिया विहित मुदतीमध्ये पूर्ण करून तेरा तारखेला यामध्ये मतदान होईल आणि त्यासाठी संपूर्ण जिल्हा प्रशासन संपूर्णपणे तयार आहे.
News Maharashtra K nine मुख्य संपादक रामदास ताटे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.